521 जे कुणबीचे प्रमाणपत्र आहेत ते देण्यात आलेले आहेत. तर जवळपास त्याचा आकडा 40,000च्या दरम्यान आहे. त्याचंही पत्र शासनानं दादांच्या याच्या विनंतीनुसार आपल्याला दिलेलं आहे. दुसरी जी मागणी होती दादांची की त्याच्यासाठी खास दादा आंदोलनाला इथे बसले की कॅबिनेटची बैठक व्हावी आणि एक दिवसाचं विशेष अधिवेशन शासनानं घ्यावं. त्यानुसार कालच कॅबिनेटची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये 20 फेब्रुवारी रोजी एक दिवसीय अधिवेशन घेण्याचं मंत्रिमंडळानं आणि CM साहेबांनी मंजूर केलेलं आहे. त्यानंतर हे कामकाज सोपं करण्यासाठी एक वंशावळ समिती आपल्याला बनवायला सांगितली होती आणि विभागीय आयुक्त आर्दड साहेब यांनी त्या समितीला मंजुरी दिली आणि 12/2/2024 रोजी ही समिती वंशावळ शोधण्याकामी तर तिलाही गठीत करण्यात आलंय आणि तेही पत्र आज आपल्याकडे दिलेलं आहे. दादांच्या आंदोलनाचं यश काय? तर दादांच्या आंदोलनाचं हे यश आहे, ज्या काही मागण्या आतापर्यंत ज्या मंजूर झाल्या नव्हत्या, ज्या आतापर्यंत आपण कुणी ऐकलेल्या नव्हत्या, त्या फक्त दादांच्या आंदोलनामुळेच आपण ऐकलेल्या आहेत. 25 जानेवारी 2024 रोजी शासनानं एक अध्यादेश काढला, ज्याच्याकडे कोणतंही प्रमाणपत्र नाही त्याला, त्या विद्यार्थ्याला OBC प्रमाणे सगळी सवलत दिली जाईल. हे दादांच्या आंदोलनाचंच यश आहे आणि त्याच्यात दादांच्या नावानिशी तो GR निघलेला आहे. दुसरं यश आहे की मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसाच्या दिवशी महाराष्ट्रातील सर्व शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना मोफत शिक्षणाचं पण शासनानं मान्य केलंय आणि तेही ह्या दादाच्या आंदोलनामुळे. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आतापर्यंत घडल्या नव्हत्या. मराठवाड्यात 2023 पर्यंत कसल्याही प्रकारचा OBC दाखला दिला गेलेला नव्हता. दादांनी आंदोलन सुरू केलं. न्यायमूर्ती शिंदे महोदयांच्या अध्यक्षतेखाली कमिटी काम सुरू करायला लागली.
त्यात सरकारने लक्ष घातलं आणि जवळपास आज आपल्याला 40,000च्या वरती त्याच्या नोंदी सापडल्या. याही पुढे त्या दादांची मागणी होती की त्या कमिटीने काम करावं, ती कमिटी काम करीत आहे आणि ते त्या नोंदी इथून पुढेही शोधण्याचं काम सर्व स्तरावर आपण करत आहोत. त्यामुळं दादांच्या तब्येतीची काळजी घेऊन आपण इथं सगळेजण जमलेलो आहोत आणि आम्हालाही दादांच्या तब्येतीची काळजी असल्यामुळं आम्ही परवाही इथं आलो, आजही इथं आलो आणि दादांनी हे उपोषण थांबवावं असं आम्ही त्यांना एक विनंती करायला इथे आलेलो आहोत. इथे विभागीय उपविभागीय अधिकारी साहेब आहेत, DYSP साहेब आहेत, तेही इथं आलेले आहेत.
सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी 20 तारखेला करणार का?
24 तारखेला शासनाचं विशेष अधिवेशन आहे, एक दिवसीय अधिवेशन आहे. या अधिवेशनामध्ये हा मुद्दा शासन घेणार आहे.
अधिवेशन त्यासाठी वेळेत करू नका. तुमच्या जीवावर खूप मोठं काम केलेलं आहे. संतोष यादव चेहरा सगळ्याच्या लक्षात आहे. माणसातून बोला, समाजातून बोला, सरकारतून बोलू कसं नका. शेवटी समाज मोठा आहे. सरकार किती काय पाय थोडी देत लोक. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी या अधिवेशनात 20 तारखेला होणार का असं लिहून आणलंय का? याचा अर्थ नाही असं नाही. ठीक काय लागलं. दुसरं केसेस हैदराबाद गॅझेट समितीने घेतलं का?